नमस्कार. तुम्हाला माहीत आहे का आपण दिवाळी सेलिब्रेट का करतो ते? दिवाळीला लक्ष्मीपूजन का करतो? दिवाळी सेलिब्रेट करण्यामागे इतिहास आहे. जी माहिती मी सांगत आहे ती माहिती तुम्ही पण ऐका आणि तुमच्या मुलांना पण सांगा. मुलांना हा प्रश्न पडतो की दिवाळी सण तर प्रभू राम यांच्याशी संबंधित आहे, मग आपण लक्ष्मीपूजन का करतो? यामागचे कारण जे मी माझ्या मुलीला सांगते तेच इथे एक्सप्लेन करायचा प्रयत्न करत आहे. दिवाळी या सणाचा काही इतिहास हा सतयुग आणि त्रेतायुग या युगांशी संबंधित आहे. आपल्या हिंदू पुराणानुसार असे म्हटले जाते की सतयुगामध्ये समुद्रमंथन झाले आणि त्यामधून माता लक्ष्मी बाहेर आल्या. भगवान विष्णूंनी त्यांच्याशी विवाह केला आणि त्यांना धन, संपत्ती आणि सौभाग्याची देवी बनवले. माता लक्ष्मीजींनी धनसंपत्ती वाटण्यासाठी कुबेराला आपल्यासोबत ठेवले. कुबेर खूप कंजूस होता. त्याने धन वाटलेच नाही, उलट तो स्वतःच धनाचा भंडारी होऊन बसला. हे पाहून माता लक्ष्मी दुःखी झाल्या. त्यांच्या मुलांना आशीर्वाद मिळत नव्हता. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना गणपतीच्या अफाट बुद्धीचा उपयोग करण्याचा सल्ला दिला. माता लक्ष्मीजींनीही गणेशजींना कुबेरासोबत ठेवले. गणेशजी अतिशय बुद्धिमान होते. ते बोलले, माताश्री, मी तुम्हाला कोणाचेही नाव सांगेन, त्यांना तुम्ही कृपा आशीर्वाद द्या. माता लक्ष्मी हो म्हणाल्या. व गणेशजींनी लोकांच्या धनसौभाग्याचे अडथळे दूर करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे कुबेरांच्या भंडाऱ्यांची द्वारे गणेशजींनी उघड केली. माता लक्ष्मी दरवर्षी शरद म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आणि दिवाळी म्हणजे अश्विन अमावस्या यामधील पंधरा दिवसात पृथ्वी भ्रमण करण्यासाठी येतात, आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येतात आणि म्हणून दिवाळीत आपण लक्ष्मीपूजन करतो. माता लक्ष्मी त्यांच्याबरोबर त्यांचा मानसपुत्र म्हणजे श्री गणेश यांना पण घेऊन येतात, म्हणून आपण माता लक्ष्मीबरोबर श्री गणेशाचे पूजन करतो. असेही म्हटले जाते की माता लक्ष्मी यांनी धनसंपत्ती याचे रक्षण करायचे काम त्यांचा महान भक्त राजा कुबेर यांना दिले, म्हणून भरपूर ठिकाणी कुबेराची पूजा केली जाते. त्रेतायुगामध्ये याच कालखंडात श्रीराम यांनी रावणाचा वध केला आणि पराक्रम करून ते अयोध्येला परत आले. तेव्हा श्रीराम यांचे घरोघरी दिवे लावून स्वागत झाले, म्हणून या सणाला दीपावली किंवा दिवाळी असे म्हटले जाते. लक्ष्मीपूजन हे सत्ययुगाशी तर दीपावली हे त्रेतायुगाशी संबंधित आहे. कालखंड एकच, पण दोन वेगळ्या युगांमध्ये घडलेल्या या दोन मोठ्या घटना मिळून आपण दिवाळी साजरी करतो. दिवाळी साजरी करण्यामागे अनेक कथा आहे, इतिहास आहे. आपल्या मुलांना सोप्या शब्दात एक्सप्लेन नक्की करा. दिवाळी सण साजरा करण्याचे बेसिक नॉलेज त्यांना देऊया. आपले सण सेलिब्रेट करण्यामागे स्पिरिच्युअल, मायथॉलॉजिकल आणि सायंटिफिक रिझन्स आहेत, हे त्यांना माहिती करून द्यायचा संकल्प करूया. मी याच कथेतील अजून डिटेल्स घेऊन पुन्हा येईन. तोपर्यंत ही माहिती तुमच्या मुलांना नक्की द्या. धन्यवाद.